सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.
ईव्हीएम संदर्भात एक जनआंदोलन सुरू झालेलं आहे. सुप्रीम कोर्टच्या वकिलांनी आंदोलन सुरू केलं आहे. देशातल्या अनेक सामाजिक संस्थांनी आंदोलन सुरू केलं आहे. लोकांमध्ये एक जागरूकता निर्माण झालेली आहे. सॅम पित्रोदा, ज्यांनी या देशामध्ये दूरसंचार क्रांती केली, टेलिकम्युनिकेशन त्या संदर्भात जी क्रांती केली, त्या सॅम पित्रोदांनी सुद्धा हे स्पष्ट केलेलं आहे की ईव्हीएम निर्दोष नाही, ईव्हीएममध्ये घोटाळा होऊ शकतो, असं त्यांचंही आता खात्री पटलेली आहे. आणि विशेषतः मध्य प्रदेशचे निकाल ज्या पद्धतीनं लावण्यात आले, मी लागले म्हणत नाही, लावण्यात आले, ते पाहता या देशामध्ये लोकशाही पद्धती जी आपली आहे, मतदान प्रक्रिया, ती निर्दोष नाही हे आता स्पष्ट झालेलं आहे. आजच मी सामनामध्ये त्या संदर्भात सविस्तर पुराव्यासह लिहिलं आहे की ईव्हीएमचा घोटाळा कसा होतो आणि कसा केला जातो. आधी हे जे सरकार आहे मोदी शहांचं, त्यांच्या काही एजन्सीज आहेत, त्या एजन्सी आधी ओपिनियन पोल समोर आणतात, ओपिनियन पोल आणतात आणि त्या ओपिनियन पोलच्या माध्यमातून वातावरण निर्माण करतात एखाद्या राज्यात अमुक अमुक होईल, तमुक होईल, आणि त्यानुसार भारतीय जनता पक्षाचे दोन लोक एक आकडा जाहीर करतात. या वेळेला आम्ही मध्य प्रदेशमध्ये 160 जिंकू, या वेळेला महाराष्ट्रामध्ये आम्ही 200 जिंकू, या वेळेला देशामध्ये आम्ही 400 पार करू. आणि मग त्यानुसार संपूर्ण ईव्हीएम ज्या आहेत त्या सेट केल्या जातात. साधारण 30% ईव्हीएम या देशातल्या, 30% म्हणतो, जिथे भारतीय जनता पक्ष काठावर आहे, अशा ईव्हीएमचा सेट करून कशा पद्धतीनं मतदान प्रक्रियेत घोळ घातला जातो हे आज मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. याच्यावरती एकच उपाय आहे, लोकात जागरूकता पाहिजे, लोकांनी रस्त्यावर उतरायला पाहिजे.